पहिले तर स्वप्नील सर, नितीन सर यांना मी एक रिक्वेस्ट केली होती की एक थोडंसं अवेअरनेस विषयी थोडी माहिती सांगायची आहे. त्यांनी मला स्पेस दिला थोडं, thank you. मला सगळ्यात पहिले एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की हां, बघा, मला सगळ्यांना एक विचारावंसं वाटतं तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस तुमच्याकडे देव देवता वगैरे मूर्त्या असतात, ज्या वेळेस त्या भंग पावतात किंवा काही फोटो असतात, तर त्यांचं तुम्ही काय करतात? विसर्जन करता. कुठे करतात? पाण्यामध्ये सोडतात, बरोबर. पण तुम्हाला माहिती आहे का ते पाणी कुठे नक्की प्रवाहामध्ये जातं? बऱ्याच जणांना माहिती नसतं, बरोबर. बऱ्याच जण भंग पावलेल्या मूर्त्या देवळाच्या इथे ठेवतात किंवा कुठल्या तरी मंदिराच्या इथे ठेवतात, झाडाखाली ठेवतात. ती योग्य गोष्ट आहे का? तुम्हीच मला सांगा. बरोबर, नक्कीच नाहीये. आपण जेव्हा जन्माला येतो त्यावेळेस आपले सगळे संस्कार केले जातात. का तर आपण जन्माला येतोय कोणामुळे? देवांमुळे. आणि त्याच देवांची आपण अवहेलना करतो. कशा पद्धतीने? कुठेतरी मंदिराच्या इथे ठेवायचं, नाही तर झाडाखाली. जर आपल्याला मृत्यू झाल्यानंतर आपले रिच्युअल्स केले जातात अंत्यविधी करून, तर आपल्याला जर देवांमुळे अस्तित्व आहे तर आपण त्यांना का व्यवस्थित देऊ नये जागा, बरोबर. तर त्यासाठी संपूर्ण प्रोजेक्ट सोबत आपण म्हणजे NGO आहे त्यामध्ये काम करतोय, जिथे ज्या भग्न झालेल्या मूर्त्या असतात, देवांचे फोटो असतात किंवा तुमच्या पूर्वजांचे काही फोटो असतील, त्या आपण शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची उत्तर पूजा करतो आणि त्यांचं विघटन करतो. विघटन झाल्यानंतर ते जे काही सुरू म्हणजे प्रोसेस आहे त्यामध्ये पण राहिल्यानंतर त्यामध्ये आपण वस्तू बनवतो. जसे की लहान मुलांचे सापशिडीचे खेळण्याच्या वस्तू असतात त्या बनवतो, म्हणजे त्या डंप नाही होत, त्याचं कुठेतरी प्रॉपर रिसायकलिंग होतं. तर मला तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, जर तुमच्याकडे असे देवांच्या मूर्त्या असतील, फोटो असतील, वस्त्र असतील, तर ते तुम्ही कुठेही ठेवू नका. कारण आपणच आपल्या देवतांचा अपमान करत असतो न कळतपणे. जर आपल्याला व्यवस्थित झोपायचंय, खायचं प्यायचंय, तर आपण आपल्या जागेमध्ये व्यवस्थित असतो की नाही, मग त्यांना काय देऊ नये. तर हीच आपली एक सिम्पल कन्सेप्ट आहे. तर उद्या इथे कल्याणमध्ये आपलं कलेक्शन ड्राईव्ह आहे. जर तुम्हाला कोणाला त्यामध्ये भाग घ्यायची इच्छा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी देऊन ठेवते, तुम्ही लिहून घ्या. 9987673847. परत सांगते, 9987673847. इथे म्हणजे माझा ॲड्रेस मी तुम्हाला शेअर करेल हवं तर, तिथे आपण कलेक्शन घेत आहोत. आणि जर तुमच्यापैकी कोणाला जॉईन व्हायची इच्छा असेल तर डेफिनेटली मला कॉल करा, आपण त्यांना व्हॉलेंटियर्स. 9987
99 असं
9987673847. Thank you. आणि जर तुम्हाला खरंच असं कलेक्शन द्यायची इच्छा असेल तर मला कॉल करा. आपण त्यांना प्रॉपर पद्धतीने उत्तरपूजा करून रिसायकलिंग करू. Thank you. एक दोनच मिनिटं द्या मला फक्त, एक मी तुम्हाला दाखवते वस्तू.
सगळ्यांनी अगदी आवर्जून बघावं, काहीतरी वेगळं आहे आणि आपल्या चांगल्या गोष्टीसाठी आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.